नमस्ते. तर हे बघा, इथे मस्तपैकी मी बाजरीच्या भाकरी बनवत आहेत आणि इथे माझ्या मागे ज्या माझ्या नणंदबाई आहेत त्या जेवण करत आहेत आणि मी काही पोळ्या पण करून घेतलेल्या आहेत, कारण की माझ्या मुलांना बाजरी ही आवडत नाहीत आणि मी इथे बाजरीच्या भाकर आमच्यासाठी करत आहेत, कारण की मस्त मी सगट भरलेलं जे आपली वांगी आहेत ती वांगी बनवलेली आहेत आणि चुलीवर मस्तपैकी बाजरीच्या भाकरी बनवून घेत आहेत, कारण की म्हणजे आमच्या घरामध्ये स्पेशली गॅसवरच्या बाजरीची भाकर जी आहे ती आवडत नाहीत, कारण की ती खायला पण चांगली लागत नाहीत. आणि जेव्हा बाजरीच्या भाकरी करायच्या असेल तेव्हा मी चूल पेटवते आणि चुलीवरच बनवत असते. आणि चुलीवर खरंच पोळ्या असो किंवा बाजरीच्या भाकरी असो, खूपच कमी वेळेत आणि झटपट अशा होत असतात आणि त्या खायला पण चविष्ट लागतात. तर हे बघा, बाजरीच्या भाकरी मी अगदी चुलीवरच अशा पद्धतीनं व्यवस्थित बनवत असते. आणि चुलीवरच्या बाजरीच्या भाकरींना जो पापुडा आलेला असतो, आमच्याकडे पापुडा बोलतो त्याला वरच्या भागाला, आणि तो खूपच छान असतो. तर हे बघा, इथे मस्त अशा बाजरीच्या भाकरी मी बनवून घेत आहेत आणि माझ्या ज्या नणंदबाई आहेत त्यांच्याशी गप्पा मारत पण आहेत मी आणि त्याच्यासोबत भाकरी पण बनवून घेत आहेत.
नमस्ते मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे बघा, आता वाजले आहेत 11 आणि 11 वाजता मी इकडे आमच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आणि हे बघा, आमची मका बघा किती सुंदर अशी झाली आहेत ना, खूपच छान झाली आहेत हे बघा. आणि आता आम्ही इकडे मकाला पाणी लावलेलं आहेत ना, पाणी बघायला आलो आहोत. माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघे पण आलेले आहोत. तर हे बघा, 2-3 दिवस ना मला म्हणजे 2-3 दिवस व्हिडिओ टाकायला वेळच भेटला नाही, कारण की माझे जे चुलते आहेत, माझे पप्पांचे भाऊ म्हणजे माझे जे काका आहेत, त्यांचं वर्षश्राद्ध होतं, त्याच्यामुळे मग मी 2-3 दिवसापासून तिकडंच गेलेली होती, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही टाकता आला. तर हे बघा, आज मी आलेली आहे, म्हणजे कालच आलेली होती आणि आज हे बघा मस्तपैकी इकडे शेतामध्ये आलो आहोत आणि मका बघा एकच नंबर मस्त मका झाली आहेत. हे बघा इकडे खूप छान अशी मका झाली आहेत. हे गहू पण बघा किती मस्त असा झाला आहे. गव्हाचं पाणी भरून झालं आणि नंतर आम्ही मकावर पाणी लावलं आहे तिथे. आणि मकाचं जे पाणी आहेत ना ते आम्ही विशेष करून दिवसाच भरत असतो, कारण की पहिले जेव्हा छोटी होती तेव्हा संध्याकाळचं पाणी लावून द्यायचो, पण मग आता खूपच ती मोठी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जाण्यासाठी संध्याकाळच्या वेळेस भीती वाटते. आमच्या इथे अक्षरशः बिबटे आहेत, म्हणजे वाघ आहेत आणि त्याच्यासोबत काल कोणी आमच्या इथला एक कोकणी बोललेला की इथे कोणी त्यांनी सिंह पण बघितलेला, म्हणजे सिंह पण आहेत आमच्या इथे. तर हे बघा, त्याच्यामुळे आम्ही इकडे येण्यास घाबरतो आणि मग असं संध्याकाळचं न येता दिवसाच पाणी आहेत मकाला, दिवसाच्या वेळेस मकाला पाणी भरत असतो. हे बघा, इथं मस्त अशी मका झालेली आहेत.
भरलं का हो ते? दुसऱ्या याच्यावर पाणी वळवायचं ना मग. पुढच्या 12 सारा लावलं का? अहो इकडनं असं शेवटपर्यंत पाणी येत नाही हा ना. काही नाही, जाऊ द्या. हे वरच्या वावराचं गेलं का बरोबर खाली भरणं होतं ना मग. हे बघा आता मकात माझे मिस्टर आहेत तिकडे, पण मग इतकी मका वाढलेली आहेत ना, ते अजिबात दिसत नाही आहेत. आणि मग पाणी बघायसाठी आतमध्ये जावं लागतं आणि कुठे किती सऱ्या भरल्या आहेत किंवा नाही ते बघावं लागतं. हे बघा, आणि तिकडच्या शेतामध्ये पण गहू आहेत. हे बघा मित्रांनो, इथे द्राक्ष बघा, द्राक्षाची बाग आहेत, किती छान द्राक्ष आहेत. जाऊ नका बरं का पोरांनो.
हा नाही हे काल आलं ते गावात.
हा? ते ठीक आहे गावाला, पण त्याला गावात जा, तिकडे जायला नका सांगू मग. हे बघा.
आणि आत्ता आम्ही चाललेलो आहोत घरी.
अरे हो, चालेल.
तर हे बघा, इथं आहे ही आमची मका आणि मकावर मोटर चालू आहे सकाळपासून. आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत आणि इकडे बिबट्याची पण भीती आहे, म्हणून मी मोटर बंद करण्यासाठी आली आहे. ते बघा, अशी इथं पाणी चालू आहे, 6-7 सरांवर पाणी लावलेलं आहे. तर मग मी मोटर बंद करण्यासाठी आली आहे. चला तर मग जाऊ मोटर बंद करण्यासाठी. आणि इतर वेळेस काय होतं, माझा मुलगा पण जो आहे तो दुपारच्या वेळेस येत असतो मोटर बंद करण्यासाठी, पण मग म्हटलं नको, कारण की वाघापासनं लहान मुलांना खूप जपावं लागतं. मग त्याच्यामुळं म्हटलं तू नको येऊ, मग मी चाले. आत्ता 6:30 6:45 झालेले आहेत, आत्ता लगेच अंधार पडेलच. तर हे बघा, तिकडे मी गाडी माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, तिकडे गाडी लावलेली आहेत. आणि आता मोटर बंद करण्यासाठी मी इकडे आली आहे. हे बघा, इकडे आमची मोटर आहे. आता बंद करून आपण घरी जाऊया. आणि आता मी ही जी आहेत ना ते पॅक करून घेते, कारण ते पॅक करावंच लागतं.
आणि हे बघा, मी इथे दुसऱ्या मळ्यामध्ये गेलेली होती. घरापासून 2-3 किलोमीटर अंतरावर आहे त्या मळ्यामध्ये. आणि त्या शेतामध्ये मका आणि गव्हाला पाणी भरण्याचं काम चालू होतं. आता पाणी भरून झालेलं आहे. मग मी घरी आली आहेत आणि आता 4-4:30 झालेले आहेत. आणि इथे माझ्या या आहेत नणंदबाई, त्या आता 2-3 दिवसापासून आलेले आहेत, कारण की आता शिवजयंती आहेत आणि माझ्या मुलीचा डान्स आणि स्पीच पण आहेत, ते बघण्यासाठी मी त्यांना थांबवलेलं. म्हटलं थांबा इथे. मग माझ्या शेतामध्ये तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल, जी मेथीची भाजी आहेत ना ती मी काढून घेत आहेत. आता मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी भाजीला बाजार तर नाही आहेत, काहीच बाजार नाही आहेत. पण मग म्हटलं मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी बाजार नाही आहेत ना, तर मग आपण हातविक्री करूयात, कारण की आमच्या इकडे सिटी एरिया आहे, त्याच्यामुळे अगदी 10-10 रुपयाला ह्या भाजीच्या ज्या जुडी आहेत त्या सहजच कोणी पण घेऊन टाकतील. तर अशा पद्धतीने आम्ही लसणामधली आणि लसणाबाहेरची पण दोन्ही पण ज्या भाज्या आहेत ना त्या काढून घेत आहोत. तर हे बघा, आणि मग माझ्या या ताई आहेत ना, तर त्यांना म्हणजे त्या पण जातील विकण्यासाठी किंवा मग मी पण जाईल, कारण की आमच्या जवळच आहे तिथे. मग दोघींपैकी कोणी एक जण विकण्यासाठी जाणार आहोत. आणि ह्या ज्या माझ्या ताई आहेत ना आमच्या, ह्या सगळ्यात मोठ्या, म्हणजे माझ्या मिस्टरांची सगळ्यात मोठी बहीण आहेत. आणि त्या पण म्हणजे माझ्याकडे आल्यात ना, तर मला शेतामधली कामे किंवा घरामधली इतर कामे आहेत ना, ती करण्यास खूप जास्त प्रमाणात मदत करतात. कारण की त्यांना पण वाटतं की मी एकटी आहे, त्याच्यामुळे त्या अजिबात असं बघत नाही मी तुमच्या इथे पाहुणे आलेली, मी काम करणार नाही, असं काहीही नाही आहेत. त्या मला प्रत्येक जे घरातले कामे आहेत ना किंवा जे शेतामधले पण आहेत ते करण्यासाठी हातभार लावतात. तर हे बघा, त्याच बोलल्या म्हणून मी शेतामध्ये आली, नाहीतर मग मला दुसरे पण खूप सारे कामे असतात. म्हणजे मी आता अक्षरशः गायींना खायला टाकून, गायींना कुटी खायला टाकून मी इथे आलेली आहे. भाजी त्यांना काढून देणार आहेत मी. तर हे बघा, मी इथे अशा पद्धतीने सर्व भाजी काढून घेणार आहेत. आणि हो, तुम्हाला मी आता इथे व्हिडिओची एंडिंग करते, कारण की नंतर मला थोड्या वेळानं पुन्हा मुलीला प्रॅक्टिससाठी घेऊन पण जायचं आहे गावामध्ये. तर ठीक आहे, तर आपण इथे थांबून घेऊयात. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला खूप सारे भरभरून असे लाईक करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही माझे रोज बघत राहा, कारण की मी खूपच म्हणजे खूपच वेळेमधून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहेत. कारण की तुम्हाला माहीतच आहे, जे माझे व्हिडिओ नियमित नियमित बघतात त्यांना माहीत आहे की माझ्या मागे किती सारं कामं म्हणजे कामं असतात आणि मी एकटी आहे, त्याच्यामुळे पण तरी पण तुमच्याशी बोलण्यासाठी मी थोडाफार वेळ संध्याकाळी देत असते आणि व्हिडिओची एडिटिंग करत असते. तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, सगळ्यांना आता गुड नाईट, कारण की आता थोडी संध्याकाळ तर होणारच आहेत. तर मग सगळ्यांना गुड नाईट. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत सगळ्यांना बाय.